हे लागू झालं आणि टी ई टी अनिवार्य आहे. ठीक आहे, मान्य आहे, टी ई टी अनिवार्य आहे, शासन निकाल देईल त्यानंतर ठरवू. आपण काय करू, आपण डायरेक्ट आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर जाऊ. बघा कसं जायचं, तर यामध्ये काय करायचं, टाईप करायचं सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया. आता टाकल्यानंतर पहिलीच वेबसाईट आपण त्यामध्ये निवडायची. ती निवडल्यानंतर आपल्याला इथं डिटेलमध्ये दिसेल. आता दिसल्यानंतर आपण इथं काय करायचं, cause list, case status, daily orders, judgement, office report हे दिलेलं आहे. इथं दाखवतंय बघा काय दाखवतंय, कोवेट, ई फिलिंग, डिस्प्ले, हे सर्व काही गोष्टी आपल्याला दिसतात. यामध्ये डेली ऑर्डर्समध्ये आपण जाऊ. यामध्ये डेली ऑर्डर्समध्ये गेल्यानंतर आता पुढे आपल्याला इथं डेली नंबर टाकायचा आहे, डायरी नंबर. आता डायरी नंबर आपला किती आहे, त्रेपन्न चारशे चौतीस, तो आपण इथं टाकून देऊ. आता त्रेपन्न चारशे चौतीस आपण इथं नमूद करायचं आहे. आता त्यामध्ये आपण टाईप केल्यानंतर आपली जी काही डेअरी डायरी जी काय ऑर्डर आहे अठरा तारखेची ती ओपन होईल. ती कशा पद्धतीने आपण पुढे, आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. या अगोदरचा व्हिडिओ पण पहा, सर्व सविस्तर माहिती आपण दिलेली आहे. सर्व प्राथमिक जिल्हा परिषद किंवा इतर सर्व संस्थेवरील शिक्षकांनी पॅनिक होऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चारशे चौतीस तो टाकल्याच्या नंतर पुढे आपण जायचं आहे. आता पुढे गेल्यानंतर आपल्याला यामध्ये माहिती दिसते आपल्याला सर्व. आता सांगायचा उद्देश माझा हाच आहे की कोणी कोणत्याही अफवांना बळी पडायचं नाही, बळी पडायचं नाही. ही जी आपल्याला सुनावणी होणार आहे ही कोणाच्या विरोधात कोणी सुनावणी केली हे अगोदर समजून घ्या. हे बघा, पहिल्यांदा जे ट्रस्ट होतं ना अंजुमन ट्रस्ट, यांनी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात ही केस टाकलेली होती आणि त्यामुळं हे सर्वच राज्यांच्या विरोधात म्हणजे पाच राज्यांच्या विरोधात ही पिटिशन म्हणजे याचिका दाखल झाली. तर त्यामध्ये सांगण्याचा उद्देश काय होता की दोन हजार नऊ अगोदरचे सर्व शिक्षक टी ई टीच्या दायऱ्यात येऊ द्या, म्हणजे त्यांना सुद्धा टी ई टी पात्र करा. आता यामध्ये डायरी नंबर हा पाहतोय आपण, यामध्ये केस डिटेल दिसते आपल्याला. आता यामध्ये सर्व डिटेल माहिती कशी आपण पाहू सविस्तर. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे पहा, मॅटर्स आहे, लिस्टिंग डेट्स आहे, त्यामध्ये सर्व दिलेलं आहे व्यवस्थित. आता इथं काय झालं की खूप जणांनी आपलं आपलं म्हणजे दुकान चालू केलेलं आहे, पण त्यासाठी आपण माहिती घेणं गरजेचं आहे. बघा स्टेट, आता इथं सांगितलेल्याप्रमाणे काय आहे की वरती दिलेलं आहे कोण कोणाच्या विरोधात आहे हे तुम्ही पाहिलं आहे, तुम्ही पॉज करून पुन्हा सुद्धा पाहू शकता यामध्ये काय माहिती दिलेली आहे ते. सांगायचा उद्देश म्हणजे काय, आता हे किती तारखेला कोणी टाकलंय बघा. हे अंकित गोयल जे आहेत ना, यू पी सरकारने दिलेले नेमलेले जे वकील आहेत ते सर्व शिक्षकांसाठी देव माणूस, कारण का त्यांना नेमणूक केली आहे you U P Uttar Pradesh सरकारनं, योगी सरकारनं. त्यांनी काय नेमणूक केली त्यांची वकील म्हणून यांच्या विरोधात लढण्यासाठी, कोणाच्या त्या ट्रस्टच्या. काय तर यांनी पिटिशन दाखल केलं, रिव्हिजन पिटिशन आपण त्यासाठी म्हणू. काय सांगितलंय बघा, सिरियल नंबर वनमध्ये application for permission to file revision petition. यामध्ये रिमार्क काय आलाय बघा, एकोणीस तारखेला काय रिझल्ट वगैरे काय नाही, लक्षात घ्या. Application for petition to file review petition. आता ती फाईल जी आहे ना मागे दिलेली त्याच्यावर रिव्ह्यू करण्यासाठी दाखल अंकित गोयल यांनी अठरा तारखेला दिलेलं आहे साडेचार वाजताच्या सुमारास.
कालच्या वेळेचा हा व्हिडिओ आहे, कालच्या तारखेचा. तर म्हणजे कालच्या तारखेचा व्हिडिओ नाही, तर ही जजमेंट आहे जी कालच्या तारखेचा आहे बघा. आणि त्यामध्ये दुसरा जो पॉईंट आहे ना, त्यामध्ये काय सांगितलं, Exemption of form filling C C certificate of cooperation, यामध्ये ऑफ the im impugned judgment. आता हे काय दिलं, Application for exemption from filing certified copy of the judgment. आता यामध्ये हां of the judgment and order dated one nine twenty two thousand twenty five. आता ही माहिती दिलेली असताना ही सर्व तारखा कालच्या आहे, याच्यामध्ये कुठलंही जजमेंट अजून आलेलं नाही. याच्यावर जी काही आपण रिव्हिजन पीटिशन दाखल केलेलं आहे, म्हणजे यावेळेस आपल्याला विचार करण्यासाठी आपण सर्वोच्च न्यायालया न्यायालयास मागणी केलेली आहे. आता हे पहिलं अगोदर होतं त्या ट्रस्टच्या विरोधात जो काही त्याचं म्हणजे आपण त्याला काय म्हणू, रिस्पॉन्डंट जे होते, याचिकाकर्ते वेगळे, याचिका करणारा म्हणजे करणारा, आणि रिस्पॉन्डंट महाराष्ट्र शासन होतं. आता रिस्पॉन्डंट कोण आहे, ट्रस्ट आहे. आणि याचिका कोणी केली तर यू पी सरकारनं केली. कोणाच्या विरोधात, तर त्यांच्या विरोधात की सर्व शिक्षकांना टी ई टी लागू करता येणार नाही. का करता येणार नाही, तर त्याचं सर्व जजमेंट त्यांनी दिल्याप्रमाणे आता सांगितलेलं आहे की जुने शिक्षक त्यांनी खूप दिवस म्हणजे परिश्रम केलेले आहे, त्यांच्याकडे अनुभव भरपूर आहे, अनेक गोष्टी आल्या त्यामध्ये. आता ही सर्व माहिती दिल्याप्रमाणे सांगायचा उद्देश माझा हाच आहे की कोणीही कोणत्याही अफवांना बळी पडायचं नाही. सर्व शिक्षक बांधवांना मला सांगणं आहे की जी काही शिक्षक बांधव असतील किंवा नवीन असतील त्यांनी टी ई टी तर त्यांना देणं बंधनकारकच आहे. दोन हजार दहा नंतर एकोणतीस जुलै दोन हजार दहा दोन हजार नऊच्या अधिनियम या कायद्यानुसार सर्व शिक्षकांना आणि प्रमोशनसाठी सी टी एट किंवा टी ई टी लागू होणार हे शंभर टक्के आहे. आता यामध्ये जजमेंट काय देणार, यामध्ये समजा सर्वोच्च न्यायालयाला सर्वसामान्य व्यक्ती कोणी समजा हे करू शकत नाही, तुमचं जजमेंट बदला वगैरे असं काही करू शकत नाही. आपण त्याच्यामध्ये त्यांना एक विनंती करू शकतो की यावर विचार करावा, बरोबर आहे का नाही. आता खूप जुने शिक्षक आहेत ज्यांचे दहा वर्ष राहिलेत, ज्यांचे सात वर्ष राहिलेत, या शिक्षकांनी आता परीक्षा द्यायच्या का पोरांना शिकवायचं, हा विषय आहे. तर त्यासाठी या शिक्षकांना कुठंतरी त्यांना राहत म्हणजे त्यांना कुठंतरी चांगलं हे आतापर्यंत केलेल्या नोकरीचा कुठेतरी मुआवजा त्यांना मिळावा, त्यांना त्याचा फायदा व्हावा, त्यांनी आतापर्यंत केलेलं कार्याचं कुठेतरी फलित व्हावं. मग त्यांच्या गुणवत्तेवर आत्ताच का आपण समजा शासन म्हणा किंवा इतर कुठलं ट्रस्ट का समजा बोट दाखवत आहे, हा विषय आहे. तर पहा, सर्व शिक्षक वर्गांना मी विनंती करेल की आपला व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. शेवटी यामध्ये डिटेल माहिती आहे, जी काही निकाल आला तो शेवटी तुम्हाला कळेलच. पण आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे आपण सबस्क्राईब करा आणि इतरांना सुद्धा पाठवा. हे जे काही लाईव्ह पिटिशन आहे तुम्हाला दिसेल, तुम्हाला याची सर्व कॉपी पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.
जर नाही भेटली तर कमेंट करून सांगा आणि तुमचा विचारसुद्धा कमेंटमार्फत कळवा. हा व्हिडिओ पाठवा, जे पाठ बोलतात ना की आता टी ई टी लागू वगैरे, त्यांना सर्वांना पाठवा आणि त्यांना दाखवा की बाबा जे ओरिजिनल ते ओरिजिनलच आहे, असं काही नाही टी ई टी लागू वगैरे. टी ई टी लागू होईल तेव्हा पाहू. ठीक आहे. आता यामध्ये माहिती दिल्याप्रमाणे जे काही सिरियल नंबर आहेत वन टू थ्री, या तिन्ही सिरियल नंबरमध्ये काय दिलेलं आहे, तर तिसरा सिरियल नंबर आपण चांगला बारकाईने पाहायचा. आता इथं काय असतं, ओरल हायरिंग असते, आता हेअरिंग असते, हायरिंग नाही हेअरिंग, सॉरी. आता हेअरिंग म्हणजे काय की त्यामध्ये जज समोर असतात आणि वकील त्यांच्यासमोर असतात, ज्यामध्ये वकील प्रश्न विचारतात आणि जज त्याचं उत्तर देतात, जज प्रश्न विचारतात, वकील त्याचं उत्तर देतात, म्हणजे जे काय होतं ते समोरासमोर होतं, त्याला वाट पाहावी लागत नाही किंवा तारीख दिली जात नाही, काय नाही. मग त्यामध्ये त्यांनी ते दाखल केलं आणि लगेच त्यांना जजमेंट आलं. त्याच्यावर मग जे काही सुप्रीम कोर्टाने माहिती दिली त्याच्यावर त्यांनी ते फॉर्म वगैरे माहिती त्यांना पोहोच केली आणि त्याच्यानुसार त्यांनी सांगितलं की आता असा असा निकाल होईल, त्यासाठी वेळ लागेल, आपल्याला सर्व राज्यांच्या शिक्षकांकरता याचा विचार करावा लागेल. एका राज्याचं, एका जिल्ह्याचं, एका गावाचं किंवा एका जिल्हा परिषद शाळेचा हा विषय नाही आहे. त्यामुळं सर्व शिक्षकांना विनंती आहे की तुम्ही पॅनिक होऊ नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टी ई टी होईल नाही होईल तो भाग वेगळा, पण तुम्ही तयारी ठेवा. मला असं म्हणणं आहे की आपल्या गुणवत्तेवर कोणी जर प्रश्नचिन्ह निर्माण करत असेल ना, आपल्यामध्ये काय कमी गुण आहेत का, आपण टॅलेंट नाही का, आपल्यामध्ये जे आहेत ना गुण ते दाखवून द्या की. मला काय म्हणायचंय, तुम्ही टॅलेंट, आपलं टॅलेंट आपण दाखवायचं, बाकी तिकडे कोणी काही म्हणू, आपण दहा वेळेस एक्झाम घ्यावं, आम्ही तयार आहे, आहे का नाही. सांगायचा उद्देश म्हणजे काय की आतापर्यंत आपण संघर्ष करत आलो ना, इथून पुढे काय नाही करणार. हं? हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा. इसका मतलब मैं टीचर हूँ, था और रहूंगा, इसमें क्या है.